आहे. विविध शोध गुन्ह्यांमध्ये त्यांनी शोध लावलेला आहे. त्यानंतर आरमोडा वाहन प्लाटून कमांडर श्री राजे आणि श्री हल्ल्यादरम्यान वापरले जाते आणि क्विक रिस्पॉन्स टीम यासाठीचा उपयोग करण्यात येतो. यानंतर आपल्या समोर येणार आहे वज्रवाहन. Platoon commander Shri Shrikhande, second in command Rajendra Pachwade. बँडचं सुद्धा आपण टाळ्या वाजवून स्वागत केलं पाहिजे. अतिशय सुंदर धून वाजवतात. यानंतर आपल्या समोर येत आहे श्वान पथक. या श्वानाचं नाव आहे टुकू. बघा, अतिशय वाकून झुकून. Very good. मुलांचा हा platoon Shivraj Tarfe, platoon commander, second in command Aditya Rathod. अतिशय सुंदर तुरेधारी ही जवान मंचासमोरून मान्यवरांना मानवंदना देऊन पास होतात. तितक्याच ताकदीच्या आमच्या मुली, राष्ट्रमाता इंदिरा गांधी सैनिकी शाळा, Monika Sarkunde platoon commander, second in command Tejaswini Vasave. मुलींसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत या छोट्या छोट्या सैनिकी. यानंतर आपल्या समोर येत आहेत student police cadet, platoon commander Mayur Pawar, second in command Kanhaiya, platoon commander Arjun Kadam, second in command Shri Ajay Jaiswal. अतिशय उत्कृष्ट आणि शिस्तीत चालणारा हा प्लाटून MSF चा प्लाटून, Maharashtra सुरक्षा बल. यानंतर आपल्या सर्वांचं लक्ष आकर्षून घेणारा राजे संभाजी छत्रपती सुद्धा 10 गुन्हेगारांना पकडले आहे, यासाठी सन्मान करण्यात येत आहे. श्री श्याम आडे, गुन्हे शाखा यांचाही असाच खडतर सेवा दिल्याबद्दल सन्मान करण्यात येत आहे. मी पालकमंत्री महोदयांना विनंती करते, हा सन्मान आपण करावा. माझ्याकडची म्हणून हा सन्मान करण्यात येत आहे. सर्वोत्कृष्ट तपास कामगिरी याबद्दल हा सन्मान देण्यात येत आहे. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. अतिशय खडतर सेवा पोलीस डिपार्टमेंटनी या ठिकाणी दिलेली आहे. यानंतर श्री प्रवीण वाघ, पोलीस उपनिरीक्षक, गुन्हे शाखा, छत्रपती संभाजीनगर. यामध्ये 72 तास सापळा रचून महिलांच्या गळ्यातील मंगळसूत्र 10 गुन्हे उघडकीस आणल्याबद्दल त्यांचा सन्मान.
ग्रामीण भागातील नागरिकांना रोजगार देण्यासाठी महात्मा गांधी ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत 2023-24 मध्ये जिल्ह्यात सुमारे 1,40,000 कुटुंबातील 2.5 लाख व्यक्तींना रोजगार उपलब्ध करून देण्यात आला. आपल्या जिल्ह्यात या वर्षात 236 कोटी रुपये खर्च झालेला असून त्यापैकी 178 कोटी अकुशल तर 54 कोटी रुपये कुशल कामावर खर्च झाला आहे. पशुधनाला चारा उपलब्ध व्हावा यासाठी वैरण विकास कार्यक्रम अंतर्गत 9,000 खातेदारांना 100% अनुदानाचा लाभ देण्यात आला. त्यातून पशुधनाच्या चाऱ्याचा.